य च्या जोडाक्षरांचे वाक्य वाचन. सर्व ऐक्य शक्य करणारं एकच वाक्य असतं. जीवनात ख्याती आणि सौख्य हेच मुख्य असतात. योग्यांसाठी वैराग्य हे योग्यच आहे. इतरांना घ्या घ्या म्हणता माझंच घ्यायचं राहिलं. आपण आमच्या व तुमच्या कामाच्या ठिकाणी जाऊया. ज्यांना ताज्या भाज्या पाहिजे असतील ते घेऊ शकतात. तुझ्या व माझ्या ओझ्याने आपण थकलो. कधी वाट्याला काट्याकुट्याशिवाय काहीच येत नाही. गठ्ठ्यात बांधून ठेवून गाठ्याच्या साठ्यात वाढ करतात. वेड्याला गाड्या व माड्याच आवडतात. ओढ्याकडे आड्यातेढ्या वाटेने जावे लागते. नाण्याला पाण्यात टाकून पुण्य मिळत नाही. आत्याने सत्याचा त्याग केला. नाथ्या गडावर माथ्यापासून पायथ्यापर्यंत वाट आहे. मुक्तछंद हा गद्य आणि पद्य यांचा मध्य आहे. ध्यान व ध्यास हे दोन शांतीचे माध्यम आहेत. न्यायाधीश न्यायालयात न्यायदान करतात. राजाला पाणी प्यायला रौप्य प्याला लागतो. वाफ्याची शेती नफ्याची असते. शेतातून येताना तांब्याभर ओंब्या आणा. सभ्य मुलांनी अभ्यासाला भ्यायचं नसते. सौम्य आणि रम्य यामध्ये बरेच साम्य असते. भैय्याने मैयासाठी जय्यत तयारी केली. पक्ष्यांना खास खाऱ्या पुऱ्या आवडतात.
कौशल्या व अहिल्या कल्याणला गेल्या. काव्याला छान श्राव्य काव्य ऐकावेसे वाटते. श्याम व श्यामल यांनी शावक पकडले. हास्याच्या दास्याने काही समस्या मिटतात. वह्याच्या साह्याने सह्या पूर्ण करतात. काळ्या कावळ्याला काळ्या अळ्या आवडतात. भक्ष्य मिळवणे हेच पक्ष्याचे लक्ष्य असते. ज्ञाता ज्ञानी माणूस गुरूंच्या आज्ञा पाळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.